तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर जिल्हा मध्यवर्ती बँकेत आता लवकरच नोकर भरती ही घेतली जाणार आहे आणि यामधून तरुणांना दरमहा 15 ते 20 हजार रुपयापर्यंतचा मासिक पगार हा देखील उपलब्ध होणार आहे. कारण या भरती प्रक्रियेस मान्यता देणारा GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या GRमधून आपण पाहणार आहोत या भरती प्रक्रियेत कोणकोणत्या कंपन्यांचा समावेश असणार आहे, स्थानिक जिल्हा पातळीवरील तरुणांना किती टक्के जागा ह्या असणार आहेत व त्याचबरोबर जिल्हा बाह्य तरुणांना देखील किती जागा ह्या असणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमधील नोकर भरती प्रक्रिया लोकहितार्थ व पारदर्शक होण्याच्या दृष्टीने ऑनलाईन पद्धतीने राबवण्याबाबत. ही जी भरती आहे ती आता सरळ सेवा परीक्षांसारखी ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे आणि यामध्ये विविध कंपन्यांचा समावेश आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधी किंवा इतर कोणाच्याही वशिल्याने या पेपर्स किंवा या भरती घेतल्या जाणार नाहीत, अशा प्रकारची देखील माहिती यामध्ये आहे. तर चला मग ती आपण पुढे पाहूया. तर अशा प्रकारचा हा आहे या GRचा विषय. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने प्रसिद्ध केलेला आहे, निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता येथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्येच तुम्ही सुरुवातीला पाहू शकता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी त्यांची नोकर भरती प्रक्रिया केवळ संगणकीय ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत अशा प्रकारचे देखील एक निर्णय यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि या भरतीमध्ये विषयाच्या सुरुवातीलाच अशी माहिती आहे की नोकर भरती प्रक्रिया ही लोकहितार्थ आहे, म्हणजेच लोकहितार्थ म्हणजे लोकांच्या हितासाठीची ही भरती आहे आणि त्याचबरोबर ही भरती पारदर्शक होण्याच्या दृष्टीने देखील ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणार असून म्हणजेच या भरतीमध्ये कशाही प्रकारचा भ्रष्टाचार किंवा वशिलेबाजी ही होणार नाही. त्यानंतर आता आपण या भरती प्रक्रियेस मान्यता देणारा जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे त्यामध्ये या भरतीविषयीची जी माहिती आहे, कंपन्या असतील, उपलब्ध जागा असतील, याविषयीची माहिती आपण या शासन निर्णयामधून जाणून घेऊया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील नोकर भरतीबाबत सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या स्तरावर संदर्भ क्रमांक 3 व 4 मधील आदेशान्वये तयार केलेल्या संस्थांची तालुका पॅनल रद्द करण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता ज्या काही 3 व 4 जो संदर्भ होता त्यामधील आदेशान्वये तयार केलेली जी संस्था होती, तालुका असेल व पॅनल असेल, ही आता रद्द करण्यात येत आहे व या बँकांची नोकर भरती प्रक्रिया पारदर्शकपणे होण्यासाठी यापुढे IBPS Institute of Banking Personnel Selection व त्याचबरोबर TCS ION, Tata consultancy services व MKCL Maharashtra knowledge corporation limited यापैकी कोणत्याही एका संस्थेमार्फत ऑनलाईन पद्धतीने घेण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता, ऑनलाईन घेण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही येथून आता देण्यात येत आहे. येथे तुम्ही हे सेंटेन्स पाहू शकता. तर ही जी भरती आहे ही आता IBPS किंवा TCS किंवा त्याचबरोबर MKCL या तीन कंपन्यांमार्फत कोणत्याही एका कंपनीकडून ही आता ऑनलाईन पद्धतीने घेण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात आलेली आहे. आणि ही जी मान्यता दिलेली आहे या मान्यतेचा फायदा त्या स्थानिक जिल्ह्यातील तरुणांना व जिल्हाबाह्य तरुणांना देखील खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण यामध्ये आता या भरतीत कशाही प्रकारचा भ्रष्टाचार किंवा त्याचबरोबर कोणत्याही प्रतिनिधीचा वशिला हा काम येणार नाही. कारण या जी भरती ही होणार आहे ही भरती आता फक्त ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि या तीन कंपन्यांच्या मार्फत ही भरती होणार आहे. यामधील एक कंपनी ही भरती घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, बँकेने नोकर भरतीसाठी निवड केलेल्या संस्थेस नोकर भरतीचे काम संस्थेचे अधिकृत करता येणार नाही, अशा प्रकारची देखील एक टीप यामध्ये देण्यात आलेली आहे. ही देखील एक खूप माहिती तरुणांसाठी महत्त्वाची असणार आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक 2 आहे, पदभरती करताना स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्याच्या अनुषंगाने खालील कार्यपद्धत अवलंबावी. तर काय कार्यपद्धत आहे ती देखील आता आपण इथे पाहूया. तर जिल्हा मध्यवर्ती इथून पाहू शकता, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र त्या त्या जिल्ह्यापुरते मर्यादित आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यातील जी बँक असेल त्या जिल्ह्यातीलच कार्यक्षेत्र त्या जिल्ह्यासाठी जे आहे ते मर्यादित आहे. त्यानंतर तसेच या बँकेचे सर्व सभासद त्या जिल्ह्यातील असतात, त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नोकर भरतीचे स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिल्यास असे कर्मचारी बँकेचे ग्राहक, सभासद, ठेकेदार यांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकतील. यामुळे त्या जिल्ह्यातील जे काही कॅन्डिडेट्स असतील, कर्मचारी कॅन्डिडेट्स असतील, उमेदवार असतील, त्यांना आधी प्राधान्य हे देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे देखील निर्देश या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. तर आता आपण पाहूया या उमेदवारांसाठी किती जागा या उपलब्ध असणार आहेत. त्यामध्ये संबंधित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र असलेल्या जिल्ह्यातील मूळ रहिवासी, डोमेसाईल सर्टिफिकेट, आदिवास प्रमाणपत्र असलेल्या उमेदवारांना 70% जागा या राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची एक माहिती यामध्ये आहे. अशा प्रकारची एक निकष म्हणा किंवा अट म्हणा अशा प्रकारे असणार आहे की संबंधित तो जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यातील भरती ही होत आहे या भरतीसाठी त्या जिल्ह्यातील उमेदवारांसाठी की ज्यांच्याकडे मूळ रहिवासी प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट, आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध आहे अशा उमेदवारांना 70% जागा या उपलब्ध ठेवण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारची देखील माहिती या शासन निर्णयामधून आपल्याला पाहायला मिळते. तर आता पुढील उर्वरित 30% जागा जिल्हाबाहेरील उमेदवारांसाठी खुल्या असतील. तर तुम्ही पाहू शकता उर्वरित ज्या 30% जागा आहेत त्या 30% जागा या जिल्ह्याबाहेरील जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी उपलब्ध आहेत. आणि जर जिल्हाबाहेरील उमेदवार पुरेशा प्रमाणात उपलब्ध न झाल्यास या जागा स्थानिक उमेदवारांकडून भरण्यात येतील. जर या 30% ज्या जागा आहेत या जागेमध्ये जे जिल्ह्याबाहेरील उमेदवार आहेत त्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. ते जर टायमावर किंवा वेळेवर उपलब्ध नाही झाले तर ह्या ज्या जागा आहेत या स्थानिक पातळीवरील उमेदवारांकडून देखील भरण्यात येतील, अशा प्रकारची देखील माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर सदर शासन निर्णय ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी भरतीची जाहिरात या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीच प्रसिद्ध केलेली आहे त्या बँकांना लागू राहील, अशा प्रकारची देखील माहिती आहे. म्हणजेच शासन निर्णय हा 30 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेला आहे, निर्गमित झालेला आहे. 30 ऑक्टोबरपूर्वी जरी काही सहकारी बँकांनी त्यांच्या पदभरतीची जाहिरात जरी प्रसिद्ध केलेली असली तरी तेथे याच शासन निर्णयानुसार नियम, उपलब्ध जागा व कंपन्या अशा प्रकारच्याच ज्या काही अटी आहेत किंवा जी काही माहिती आहे ती देखील अशाच प्रकारे उपलब्ध असणार आहे. त्यामुळे यावेळेस होणारी जी पदभरती आहे ती एकदम व्यवस्थितपणे पारदर्शक आणि लोकहितार्थ होणार आहे, अशा प्रकारची देखील माहिती आपल्याला या शासन निर्णयामधून समोर येते. तर ही होती पदभरतीविषयीची म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील नोकर भरतीविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.